जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण बघणार आहे पोलीस भरतीमध्ये आलेले मोस्ट रिपीटेड क्वेश्चन. तर त्याच्यामध्ये क्वेश्चन काय दिलेलं आहे आपल्याला बघा, काय दिलेलं आहे 9999 मायनस 999 मायनस 99 मायनस 9 अशा प्रकारे आपल्याला पोलीस भरतीमध्ये क्वेश्चन येते. तर आता आपण हे कसे सॉल्व करायचे, तर बघा काय आहे, आता इथं काय व्हॅल्यू किती आहे 9999 आहे, इथं मायनस 999 आहे आणि इथं काय मायनस 99, इथं मायनस 9 आहे. तर काय करायचं, हे जे अंक आहे जे मायनस आहे हे मायनसवाले हे काय करायचे, हे एवढं काय करायचे प्लस करून टाकायचे. काय करायचे प्लस करून टाकायचे आणि याच्यातून 9999मधून याचे मायनस करायचे. आता बघा हे काय 9999 आणि मायनसवाले काय करायचे एक साथ प्लस करून घ्यायचे, याच्यातून मायनस करून घ्यायचे. आता हे एक साथ प्लस करायचे, आता काय करायचं अशा वेळेस, आता याचं करायचं. आता हे किती संख्या आहे मोजाच्या संख्या किती आहे, 3 संख्या आहे, 9 त्रिक 27 असे 7 लिहून घ्यायचे. ठीक आहे. आता हा किती संख्या आहे, 9 त्रिक 27 झाले, उरले किती आपल्याजवळ 2 उरले, उरले किती 2, असे 2 साईडले ठेवून द्यायचे. आता हे किती आहे 9, 9 किती वेळा आहे 2 वेळा, 9 दुने 18, 18 आणि 2 किती झाले, 18 आणि 2 होते 20. हे इथं 20ची काय लिहून घ्यायचं, 0 लिहून घ्यायचा. आपला किती उरला 2 हातचे आले. आता 9 1 9, 9 2 किती होते, 9 2 होते 11, हे 11 असे लिहून घ्यायचे. आपली याची बेरीज किती आली 999 प्लस 99 प्लस 9ची बेरीज किती आली आपली 1107 आली. आता हे याच्यातून मायनस करून टाकायचे, 1107 याच्यातून मायनस करायचे. आता बघा असं 9तून 7 गेले किती उरते, 9तून 7 गेल्यावर किती उरून आले 2 उरून आले, किती उरून आले 2 उरून आले. आता 2 कायच्या शेवटमध्ये आहे, याच्या आहे काय, हा ठीक आहे, याच्या शेवटमध्ये 2 आहे का नाही, याच्या शेवटमध्ये 2 आहे का नाही, याच्या शेवटमध्ये 2 आहे का नाही. तर मग आपला आन्सर काय राहणार आहे 8892 राहणार आहे, 8892. आता डायरेक्ट आपल्याला याच्यातून मायनस करायचं, कसं करायचं मग बघा. आता 9तून 2 गेले किती उरले, 9तून 7 गेले किती उरले 2 उरले, 9तून 0 गेले किती उरले 9 उरले, 9तून 1 गेला किती उरले 8 उरले, 9तून 1 गेला किती उरले 8 उरले. आपला आन्सर किती आहे 8892 आहे. ठीक आहे, याचा ॲन्सर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगून द्या नेक्स्ट क्वेश्चनचं.